वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की आज आपल्या देशामध्ये काय सुरू आहे. लोकशाही पूर्णपणे धोक्यात आलेली आहे, कारण लोकशाहीमध्येच प्रत्येक व्यक्तीला आपल्या एका मताचा अधिकार हा फार प्रामाणिकपणे बजावायचा असतो. परंतु मतदार यादीमध्ये घोळ, घोटाळा आणि जो पण काय निवडणूक आयोगाचा जो पण काय कारभार आहे तो पुराव्यानिशी तुमच्या सगळ्यांसमोर येतच आहे. परंतु हा व्हिडिओ मी जो आज बनवित आहे तो एक खास ठिकाणी आपल्या भारतामध्ये पहिल्यांदा सुप्रीम कोर्टमधून एक निकाल लागलेला आहे आणि तो निकाल हा निवडणुकीबाबतीत आहे आणि हा एक ऐतिहासिक निकाल आहे. त्याच्यामुळे खास हा मी व्हिडिओ बनवित आहे की कशा प्रकारे निवडणुकी संदर्भामधला एक ऐतिहासिक निर्णय हे सर्वोच्च न्यायालयातून आत्ता 3 वर्षानंतर, म्हणजे ही केस आहे 2022ची, परंतु त्याचा निकाल हा 3 वर्षानंतर लागलेला आहे आणि तो निकाल कशा पद्धतीनं EVMमध्ये घोटाळा झाल्यामुळे एक निवडून आलेला व्यक्ती कशा पद्धतीनं फक्त 51 मतांमुळे तो हरून गेला आणि जो निवडणूक हरलेला व्यक्ती आहे तो ह्या 3 वर्षानंतर जो माननीय सुप्रीम कोर्टने जो निकाल दिलेला आहे 51 मताने तो विजयी झालेला आहे. तर ही ऐतिहासिक जो हा निकाल आहे, हा जर तुम्ही निवडणूक बघितली असेल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ग्रामपंचायत ही खूप छोटी निवडणूक बोलली जाते, बरोबर? कारण ग्रामपंचायत, त्याच्यानंतर मग जिल्हा परिषदा, त्याच्यानंतर नगरपालिका, त्याच्यानंतर मग विधानसभा, त्याच्यानंतर मग लोकसभा, अशा पद्धतीच्या एक वेगळ्या वेगळे टप्पे आहेत निवडणुकीचे आणि त्या टप्प्यानुसार आपण आमदार, खासदार, नगरसेवक हे लोकप्रतिनिधी आपण निवडून देत असतो. परंतु ग्रामपंचायतीमध्ये जो हा निकाल लागलेला आहे हा एक खूप सुरुवातीची जी निवडणूक असते, जरी ती निवडणूक छोटी असेल तरीसुद्धा देशाच्या गावाच्या विकासाला ही निवडणूक खूप महत्त्वाची असते. इथून सरपंच निवडून देत असतो आपण. तर ही सरपंच पदाची जी ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, ह्या निवडणुकीचा निकाल तब्बल 3 वर्षानंतर हा सर्वोच्च न्यायालयातून लागलेला आहे आणि हा आपल्या भारत देशामधला पहिला निकाल आहे, ऐतिहासिक निकाल आहे. तर हा निकाल कुठला आहे तो आपण बघूया. तर बघा, हा निकाल आहे हरियाणामधील पानिपत. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की पानिपतचा खूप मोठा इतिहास आहे, परंतु अशा म्हणजे पानिपतची लढाई ही खूप मोठी ऐतिहासिक लढाई हा असा इतिहास असताना सुद्धा ह्या पानिपतच्या एक गाव आहे बुहाना लाखू म्हणून, आणि ह्या बुहाना लाखू ह्या गावामध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये निकाल लागले. त्याच्यामध्ये 7 उमेदवार होते. त्या 7 उमेदवार हे निवडणुकीला उभे होते, परंतु लढाई जी झाली म्हणजे मुख्य लढाई, सामना जो झाला हा 2 उमेदवारांमध्ये झाला. एका उमेदवाराचं नाव मोहित आणि दुसऱ्या उमेदवाराचं नाव कुलदीप. आता कुलदीप ह्या निवडणुकीमध्ये उभ्या राहिलेल्या उमेदवाराला तिकडची जी निवडणूक यंत्रणा आहे त्यांनी विजयी घोषित केले आणि त्याला ते सर्टिफिकेट म्हणजे विजयाचे सर्टिफिकेटसुद्धा दिले. आता त्याच वेळेला बघा, ज्या वेळेला निवडणूक लढल्यानंतर जर तुम्हाला तुमच्या मतदानामध्ये किंवा तुमच्या निर्णयामध्ये तुमचा कुठल्याही प्रकारचा आक्षेप असेल तर तुम्ही तिथे लगेच तो आक्षेप नोंदवू शकता. तर अशा प्रकारे त्या कुलदीपचे जे विरोधक होते मोहित म्हणून, त्यांनी तिथल्या तिथे आक्षेप नोंदवला, परंतु निवडणुकीचा निकाल हा तिकडच्या स्थानिक पातळीवर निवडणूक अधिकाऱ्यांनी दिल्यामुळे, विजयी घोषित पत्र दिल्यामुळे त्यांचं कुठल्याही प्रकारचं म्हणणं ऐकून घेण्यात आलेलं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला तर सगळ्यांनाच माहीत आहे की आता नवीन निवडणूक आयोगाने काय केलेलं आहे की 45 दिवसामध्ये तुम्हाला जर तुमचा काही आक्षेप असेल तर तुम्ही त्याच्यावर केस वगैरे फाईल करू शकता. फक्त 45 दिवसच तुमचं CCTV footage हे जतन केलं जाईल, त्याच्यानंतर जतन केलं जाणार नाही. मला तरी पर्सनली असं वाटतं की अशा प्रकारचे कुठलेही म्हणजे वेठीस धरणारे, न्यायासाठी लढणाऱ्या लोकांना वेठीस धरणारे असे नियम झाले नाही पाहिजे. परंतु तरीसुद्धा ह्या नियमाच्या विरोधामध्ये म्हणजे काय असेल पुढे, प्रत्येक गोष्ट ही लढूनच आपल्याला मिळते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ह्याही निर्णयाच्या विरोधामध्ये पुढे काय असतील त्या कायदेशीर प्रक्रिया होतील. परंतु ह्या विशेष ही जी निवडणूक झाली हरियाणामधील पानिपत ह्या ठिकाणचे बुहाना लाखू या गावाची सरपंच पदाची जी निवडणूक आहे, ह्या निवडणुकीमध्ये विजयी म्हणजे फर्स्ट नंबरचे उमेदवार, पहिल्या क्रमांकाचे उमेदवार आणि दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार याच्यामध्ये जी प्रमुख लढत झाली होती त्यांच्या मतांची फेरतपासणी करण्याची जी प्रक्रिया सुरू केली होती ती प्रक्रिया ही स्थानिक लेवलला व्हायला पाहिजे होती, परंतु तिकडच्या निवडणूक जी काही सिस्टम होती त्यांनी ती केली नसल्यामुळे जे 2 नंबरचे उमेदवार होते त्यांनी ह्याची याचिका ही माननीय न्यायालयात दाखल केली. आता इथे गंमत अशी झाली की माननीय न्यायालयामध्ये ही याचिका दाखल झाल्यानंतर सुद्धा त्यांना तिथे हवा तसा न्याय मिळाला नाही. मग ते उच्च न्यायालयात गेले. उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर सुद्धा त्यांना म्हणजे अक्षरशः त्यांची जी याचिका आहे फेर तपासणीची, म्हणजे साधा एक त्यांनी याचिका केली होती माननीय उच्च न्यायालयामध्ये की फेर तपासणी व्हावी, तर त्यांचा अर्ज हा फेटाळण्यात आला. परंतु जर तुम्ही न्यायासाठी भांडत असणार आहे ना, तर ती जी चिकाटी सोडली नाही पाहिजे. आणि हे जे व्यक्ती होते ज्यांनी याचिका दाखल केली होती आणि त्यांची याचिका फेटाळल्यानंतर, उच्च न्यायालयातून फेटाळल्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका केली आणि माननीय सर्वोच्च न्यायालयांनी त्यांची याचिका स्वीकारल्यानंतर खूप ऐतिहासिक निर्णय दिला. आज मी तुम्हाला सांगते की ज्या वेळेला त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका केली त्यावेळेला त्यांचा जो आक्षेप होता तो त्यांचा जो बूथ होता, बूथ क्रमांक 69 ह्या बूथावर ह्या बूथची फेर तपासणी करा, ह्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे, घोळ झालेला आहे, मतांची अदलाबदली झालेली आहे, अशी त्यांची तक्रार होती तक्रारदारांची. परंतु ही तक्रारदाराची तक्रार ज्या वेळेला उच्च न्यायालयामध्ये याला काहीच त्यांना हवा तसा न्याय मिळाला नाही, त्यांची याचिका फेटाळली गेली, तर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या वेळेला ही याचिका केली त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने अक्षरशः पहिल्यांदा भारतामध्ये पहिल्यांदा अशी घटना झाली की एक सरपंच पदाची जी निवडणूक होती त्याची एकाच बूथची का फेर तपासणी करायची, सगळ्या बूथची फेर तपासणी व्हावी असा निर्णय दिला. ही फेर तपासणी व्हिडिओ जी कॉन्फरन्स आहे त्याच्या अंतर्गत व्हावी आणि ही फेर तपासणी ही जे रजिस्टर्ड आहेत त्यांचे OSD म्हणून ती तपासणी करतील. आणि ह्या तपासणी झाल्यानंतर जो त्यांचा निकाल होता, जो पराभूत उमेदवार होते ते 51 मताने निवडून आले. एक मतसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. एक मताने माणूस निवडणूक हारतो आणि एक मताने माणूस निवडणूक जिंकतो सुद्धा. म्हणून हा एक ऐतिहासिक निर्णय जो सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला हा खूपच अभिमानास्पद आहे आणि खूपच ऐतिहासिक आहे. तर ही व्हिडिओग्राफीमध्ये हे पूर्ण फेर तपासणी झाली आणि ही फेर तपासणी पहिल्यांदा रजिस्ट्रारच्या OSDने केलेली आहे. रजिस्ट्रार सुप्रीम कोर्ट OSD यांच्या अंतर्गत झाली आणि पराभूत उमेदवाराला न्याय मिळाला. देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारे 3 वर्ष लागली. म्हणजे ही केस आहे 2022ची आणि 2025मध्ये तो न्याय मिळालेला आहे. आणि ही एक ऐतिहासिक घटना आहे. देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा अशा प्रकारे न्याय दिलेला आहे आणि जो पराभूत उमेदवार होता तो 51 मताने निवडून आलेला आहे. आज तुम्हाला तर तुम्ही जर बघितलंच तर आपल्या देशामध्ये खूप अशा प्रकारचे घोटाळे म्हणजे निवडणुकीमध्ये आणि निवडणूक आयोगाच्या मार्फत जी प्रक्रिया करतात किंवा कोणाचं रजिस्ट्रेशन असेल किंवा फॉर्म 6 असेल किंवा 17C form असेल, तर हे कशा प्रकारे भरले जातात, लोकांना याच्यापर्यंत म्हणजे जनजागृती होत नाही आहे, लोकांना त्यांचे अधिकार कळत नाही आहेत, लोकांना त्यांची कर्तव्य कळत नाही. म्हणूनच आपल्या देशामध्ये जे हुशार लोक आहेत अति हुशारपणा करतात आणि आपल्या देशाची लोकशाही ही संकटात त्यांनी आणून ठेवलेली आहे. तर आपल्या देशातल्या लोकशाहीला संकटातून मुक्त करायला पाहिजे, म्हणून सर्वसामान्याला आपले अधिकार कळले पाहिजेत, आपले कर्तव्य कळले पाहिजेत. आणि नक्कीच असेच जनजागृतीचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून बनवत राहते आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न करते. तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून पुढचे व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन लवकर मिळेल. आणि असाच तुम्ही विश्वास आणि सहकार्य सोबत ठेवा आणि नवीन नवीन व्हिडिओज आणि नवीन नवीन कायदेशीर माहिती, मनोरंजनात्मक व्हिडिओ, जनजागृती मी करण्याचा प्रयत्न करेन. वंदे मातरम, जय भारत.